नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण चमचमीत अशी मस्त मटण बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. इथे मस्त स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्यातून धुवून घेतलेलं आहे. पाव किलो दही घेतलेलं आहे. आता हे सगळं दही मी याच्यामध्ये टाकते आहे. आणि एका साईडला मी कुकरमध्ये ना भातही बनवून घेतलेला आहे. मस्त असा बिर्याणीचा बासमती तांदळाचा राईस बनवून घेतला आहे, त्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे टाकून, आणि तो मस्त थंड व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ठेचलेला आलं लसूण. तुम्ही पेस्टही टाकू शकता, पण मी मस्त अशी ठेचून घेतलेला आहे आलं लसूण. लसणाच्या जवळपास सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहे, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तो छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर मी आता इथे वापरणार आहे कोल्हापुरी मटण बिर्याणी मसाला. हा सवाईचा जो मसाला आहे ना, हा जर टाकला ना तर बाकी आपल्याला घरातले जे बाकी मसाले असतात ना ते कोणतेही टाकायची गरज वाटत नाही. अगदी हळदही टाकायची गरज नाही, याच्यात सगळे मसाले आहेत, खडे मसाले आहेत, त्याच्यामुळे मी तो वापरलेला आहे एक पूर्ण पॅकेट. त्यानंतर घेतलेला आहे तळलेला कांदा. कांदा मी स-, कुरकुरीत असं तळून नाही घेतलेला आहे, फक्त सॉफ्ट होईपर्यंत मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकणं जरुरीचं आहे, कारण का त्याच्यामध्ये मीठ नाही आहे, फक्त मसाले आहेत, बाकी सगळे खडे मसाले प्लस आपले जे मसाले असतात लाल मसाला वगैरे हळद वगैरे सगळे आहेत. त्यानंतर इथे मी एका लिंबाचा रस टाकलेला आहे आणि आपण हे सगळं मिश्रण आपण मटणाला लावायचं आहे आणि मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की पंधरा वीस मिनटं ठेवायचं, बाकी आपल्यावर जेवढा टाईम असेल ना तेवढं आपण ठेवू शकतो. मी जवळपास इथे अर्धा तास असं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि करून जेवढं ठेवाल ना मॅरिनेट, जो पण मस्त असं मुरतो आतमध्येपर्यंत, सगळे मसाले ना मटणामध्ये आतमध्येपर्यंत जातात, त्याच्यामुळे मॅरिनेट करून ठेवणं गरजेचं आहे. आणि मी राईसही त्यासाठी बनवून घेतलेला आहे, जेणेकरून तो छान मोकळा मोकळा होईल, सुट्टा सुट्टा होईल. आणि बघा आता इथे सगळं मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर मी घेतलेला आहे एक कढई, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल जवळपास छा-, जास्त नाही टाकलेलं आहे, दोन चमचेच टाकलेलं आहे, कारण का नंतर त्याला खूप तेल सुटतं मग. आणि राईसमध्ये आपण मीठ तेल वगैरे टाकलेलंच असतं, त्याच्यामुळे थोडंसंच टाकलेलं आहे, दोन चमचे एवढं. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता छान तडतडायला लागला की आपण सगळा जो मॅरिनेट केलेला मटण आहे ना ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं ओतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छान परतवायचं आहे तेलावर, थोडंसं हाय फ्लेमवर मटण परतवून घ्यायचं आहे. आणि मटण आहे त्याच्यामुळे शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मस्त असं त्याला शिजू द्यायचं आहे. अर्धा पाऊण तासही त्याला चांगलं शिजायला लागतोच वेळ. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर दोन चार शिट्ट्यामध्ये पटकन होऊन जातं, पण आमच्याकडे तरी मटण असं कुकरमध्ये कधी बनतच नाही. मटण असं खायलाही बनत नाही किंवा बिर्याणीसाठी मध्येही चिकन मटण आम्ही कुकरमध्ये तर बनवतच नाही. जो काही वेळ लागेल तो कुक टोपामध्ये शिजवून वगैरे बनवला जातो, त्याच्यामुळे मीही तसंच बनवते आहे बिर्याणीसाठी सुद्धा. त्यासाठी मस्त असं बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघा उकळी यायला लागलेली आहे ना.
दह्याचं पाणी सुटतं त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायचीही गरज लागत नाही. पण जवळपास इथे तांब्याभर नंतर मी पाणी टाकणार आहे आणि त्यानंतर याला शिजू द्यायचं आहे. पहिला आधी असंच शिजू द्यायचं आहे. मी त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं होतं तांब्यावर आणि त्यानंतर छान शिजू द्यायचं आहे मस्त असं. अर्धा पाऊण तास तरी तो मटण व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. बघा पाऊण तासानंतर तुम्हाला दाखवते आहे. आणि तर्री काय मस्त आलेली आहे. कमीत कमी तेल वापरलं होतं तरी पण तर्री मस्त आलेली आहे आणि थोडीशी छान अशी ग्रेव्हीही तयार झालेली आहे. मस्त अशी ग्रेव्ही तर पाहिजे ना, कारण का ज्यूसी व्हायला पाहिजे, नाही तर ती सुकी सुकी खायला मजा नाही येत ना. त्यासाठी मी मस्त असं ग्रेव्ही तयार झालेली आहे आपली मटणाची बिर्याणीची सगळी. आणि आता हा जो मोकळा राईस करून ठेवला होता आपण तो टाकायचा आहे. राईसमध्ये मी जिरं, क तेजपत्ता टाकलेला आहे, प्लस मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेले आहे, लवंगा टाकलेल्या आहेत, काळी मिरी टाकलेल्या आहेत. अशा पद्धतीचे खडे मसाले वापरून घेतलेले आहेत आणि वेलचीही टाकलेली आहे, जे हिरवी वेलची असते ना तीही, कारण का त्याचा सुगंध राईसमध्ये तर खरंच खूप भारी उतरतो. आणि आता हा सगळा राईस आपण इथे मोकळा मोकळा करून व्यवस्थित लेअर लावायची आहे. मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, त्याच्यासाठी मी पाव किलो आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त एक मूठ वगैरे एवढं जास्त असं बासमती तांदूळ घेतलेला आहे. तेवढाच राईस आहे, पण त्याचाही बघा मोकळा मोकळा झाल्यामुळे छान तो फुलला गेलेला आहे. आणि मस्त असं एका लेवलला व्यवस्थित करून घेते आहे. आणि त्याच्यानंतर आता याच्यावर आपण टाकायचा आहे कांदा जो तळून घेतला होता ना, म्हणजे बघा मी बोलली होती तुम्हाला मी कुरकुरीत नाही केलेला आहे, फक्त त्याला सॉफ्ट होईपर्यंत तळलेला आहे आणि त्याच्यामुळे तो गोडूळ गोडूळपणा येतो ना, तो खरंच खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने, कारण का सवाईचा कोल्हापुरी मटण आहे, म बिर्याणी मटण मसाला जो आहे त्याच्याने तो स्पायसी थोडासा असणार, त्यासाठी मी इथे घेतलेला म्हणून त्याच्यावर थोडासा कांदा ना हा सॉफ्ट ठेवलेला आहे, जेणेकरून तो बाईटमध्ये जेव्हा येईल ना तेव्हा तो मस्त असा गोडूळ लागेल आणि मग एवढा तिखट लागणार नाही आपल्याला. जर मुलं वगैरे खात असेल तर त्यांनाही जास्त तिखट लागणार नाही. त्यानंतर मी टाकलेलं आहे केशरचं पाणी. केशर थोडा वेळ भिजत टाकलं होता तो, त्याच्यानंतर तो पाणी सगळीकडे व्यवस्थित आपण ओतून घेतलेला आहे. केशरही सगळं टाकून घेतलेलं आहे त्याच्या वाटीतलं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर स व्यवस्थित सगळीकडे पसरवलेली आहे. त्यानंतर पुन्हा आपण दहा मिनिटाला मस्त असं लो फ्लेमवर आपण त्याला छान दम द्यायचा आहे. मस्त असं दम दिल्यानंतर बघा फायनल लुक मी इथे काढून घेतलेली आहे, प्लेटिंग केलेली आहे. त्याच्यामध्ये एक कांदा आणि काकडीने सर्व केलेली आहे डिशमध्ये. बघ किती भारी वाटते ना, आणि तो बघूनच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.